नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from Simple Cooking. काल मी एक रेसिपी टाकली होती, चटपटीत पाणीवडा ही एम पी साईडची एक रेसिपी आहे. तर हे पाणीवडा म्हणजे काय प्रकरण आहे, तर पाणीपुरीच्या पाण्यामध्ये हे वडे सोडले जातात आणि त्यांच्या इथे फंक्शनला हे चटपटीत पाणीवडा तयार होतो प्रत्येक फंक्शनला. एक तर हा अतिशय पाचक आहे. तर चला आपण मग आता जाऊन किचनमध्ये जाऊन सगळं सामान बघूया. चला, पाणीवडा करण्यासाठी सगळ्यात आधी तर मी ही डाळ जी आहे ही भिजवून घेतली आहे. ही डाळ भिजवताना यामध्ये पाऊण कप मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाव कप उडदाची डाळ. ही डाळ भिजवली आणि त्यातनं सगळं पाणी काढून ही डाळ दळली आणि पाच ते सात मिनिट मी ही डाळ फेटली. फेटल्यामुळे या डाळीमध्ये भरपूर हवा निर्माण झाली आहे. आता ही डाळ इतकी छान फेटायची, हे बघा, आपण हे पाण्यात टाकल्यानंतर ही डाळ पाण्यामध्ये तरंगते. अशा पद्धतीने मी आता ही डाळ यातली काढून घेते. ही डाळ या मी दळून घेतली आहे आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मीठ टाकून मग याला चांगलं फेटलं. आता ही आपली पाणीवड्याची डाळ पाणीवड्याची डाळ आपली तयार झालेली आहे. आता जे पाणी करायचं आहे ते आपण वडे तळायला घालून टाकू थोडेसे आणि मग त्यानंतर आपण पाणीवड्यासाठी पाणी आपण करणार आहोत. तर त्या पाण्यात कोणते मसाले टाकायचे तेही मी तुम्हाला सांगते. आता हे तेल तापेस्तोवर आपण सगळे मसाले बघून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचा जार घेते हा आणि हे जे मसाले आहे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही हिरवी मिरची, आपल्याला तिखट करायचा आहे हा पाणीवडा, त्यामुळे ही हिरवी मिरची आपण घेणार आहोत. आलं किसलेलं, कोथिंबीर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, साधं मीठ, काळं मीठ आणि एक गोष्ट अजून यामध्ये टाकायची ते म्हणजे हे काळ्या मिऱ्याची पावडर, ही मी तुम्हाला दाखवली आहे. आता हे सगळं मी एका जारमध्ये काढून घेत आहे. ह्या जारमध्ये मिरची मी जास्त घेतली नाही आहे, हे बघा, ही एवढीच मिरची मी घेतलेली आहे. आता या जारमध्ये मिरची घातल्यानंतर एवढं आलं, नंतर ही जी कोथिंबीर आहे ही पण मी जारमध्ये घालून घेत आहे. आपल्याला पाणी हिरवं हवं आहे, हिरवं करायचं आहे, त्यामुळे यात मी ही कोथिंबीर घालून घेतली. यामध्ये हे साधं मीठ, पाण्याच्या हिशोबाने हे मीठ मी घालत आहे. त्यानंतर ही जिरे पावडर जो खूप महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, तर ही मी एक आणि दोन चमचे, माझा चमचा किती लहान आहे ते तुम्ही बघा, ही जिरे पावडर मी यात घातली आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत काळं मीठ, हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे, हा आपण पाण्याच्या हिशोबाने आपण टाकतोय. आणि नंतर मी हे दळून आणणार आहे. त्याआधी आपण यामध्ये हे वडे तळायला सोड तेलामध्ये आपण हे वडे सोडून घेणार आहोत. हे वडे जास्त पाणी तेल पीत नाहीत आणि सोनेरी गोल्डन रंगावर हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. वडे आता तळायला टाकते मी आणि लागलीच हे असं आपल्याला पलटवता येतात, असं काही होत नाही. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं मात्र हे वडे तळायला टाकायच्या आधी. आता या वड्यांना आपण थोडंसं पलटवून घेणार आहोत, कारण हा बघा मागचा भाग त्याचा खालचा झालेला आहे. याच्यापेक्षा मोठे हे वडे राहत नाहीत, खूप मोठे मोठे वडे सांबार वड्यासारखे वगैरे हे काही नसतात. त्यामुळे आता आपण त्यांचा जो प्रॉपर साईज आहे वड्यांचा तो मी तुम्हाला दाखवला. दिल्लीकडे एम पीमध्ये दिल्लीमध्ये सुद्धा हा पाणीवडा खूप फ्रे फेमस आहे, पण एम पीमध्ये जबलपूरकडे वगैरे हा पाणीवडा फार आवडीने खाल्ला जातो. फंक्शनमध्ये देखील हा पाणीवडा केला जातो. तर आणि खरोखरच खूप छान लागतो आणि पाचक आहे. म्हणजे आता तुम्हाला वाटेल की हे वडे तळलेले आहेत, पण ही डाळ इतकी फेटून घेतली जाते की हे जास्त तेल पीत नाही आणि मग नंतर हे वडे खूप छान तळून तयार होतात. मी थोडा गॅस मोठा करते आणि आता मी हे मसाला दळून आणते पाण्याचा. आपण एक ही काळ्या मिऱ्याची पावडर टाकायची राहिली होती, ती मी तुमच्यासमोर टाकून घेत आहे. आणि आता हे आता एका बाउलमध्ये मी हे पाणी घेतलेलं आहे आणि आता बघा ही चटणी मी दळून आणली आहे. चटणी मी काढून घेते आणि ही सरळ पाण्यातच काढायची आहे आपल्याला. अगदी पुरेसं तिखट पुरेसं जसं आहे ते या पाण्याच्या हिशोबानेच मी सगळा मसाला त्यात टाकला होता.
मिक्सरच्या बाउलमध्ये थोडंसं पाणी आहे, मी हे वडे पल पलटवून घेते थोडेसे आता आणि मग या मिक्सरच्या बाउलमध्ये पाणी टाकून आपण आपले हे वडे काढून घेऊया आणि दुसरी बॅच पण त्यात टाकूया. अतिशय उत्कृष्ट असा हा पदार्थ आहे, लवकर होणार आहे. मात्र ही डाळ तुम्हाला दोन तास आधी भिजत घालावी लागते आणि पाच ते सात मिनिट तुम्हाला ही डाळ व्यवस्थित फेटावी लागते. अगदी इतकी तिच्यात भरपूर हवा भरायची आणि पाच ते सात मिनिट फेटल्यानंतर ही डाळ परत तुम्हाला अर्ध्या पाऊण तासासाठी झाकून ठेवावी लागते, ती आपोआप फुलते. यामध्ये सोडा बिडा काहीही घालत नाही. आता हे पाणी आपलं तयार झालं. आंबटपणासाठी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही लिंबू घालू शकता, लिंबू सत्व घालू शकता. माझ्याकडे आणि चिंचेचं पाणी नॉर्मली घातलं जातं, तर माझ्याकडे चिंचगुळाची चटणी तयार आहे, कारण त्यात थोडंसं गोडसर पण लागतं. तर मग यात आता मी सरळ सरळ चिंचगुळाची चटणी यामध्ये घालत आहे. आणि हे वडे जेव्हा कोणाला खायला द्यायचे आहेत तेव्हा एक पंधरा ते वीस मिनिट आधी या तयार पाण्यामध्ये घालायचे. आपला सुरेख पाणीवडा तयार झालेला आहे. डाळ अतिशय उत्कृष्ट पद्धतीने फेटल्यामुळे तो हा वडा जो आहे हा खूप छान ते पाणी पितो आणि त्याची खूप सुंदर चव लागते. यामध्ये गरम गरम वडे सोडले जातात, पण आता मी तुम्हाला सोडून दाखवते वडे त्याच्यात. आता या पाण्याच्या हिशोबाने यामध्ये ही चार चमचे चिंचगुळाची चटणी मी टाकत आहे. आपलं पाणी, कारण मिरची जरा तिखटच होती तर मी त्या हिशोबाने यामध्ये पाणी घातलं होतं. आता हे पाणी छान आपण फिरवून घेतलं आहे. अजून यातली ही चटणी विरघळवून घेते पूर्ण. मस्त पाणी आपलं तयार झालेलं आहे. हे वडे पण आपण आता पलटवून घेणार आहोत. कमी तेलात हे वडे निघतात. वडे जास्त झाले तर ठेवा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला याचा दही वडा करता येतो, याचा सांबार वडा पण छान होतो.
आता आपलं हे पाणी तयार झालेलं आहे. पाण्याची चव मी घेऊन बघते. थोडंसं मीठ मला कमी वाटतं आहे. मी यामध्ये थोडंसं हे काळं मीठ घालत आहे आणि पुन्हा एकदा याला फिरवून घेते. अतिशय उत्कृष्ट आणि चटपटीत असं पाणी आपलं तयार झालं आहे. तर ही सुंदर पाणीवड्याची रेसिपी बघा. आणि आपण हे जे वडे तळून घेतलेले आहेत हे आता आपण यात टाकणार आहोत. गरम गरम वडेच यात टाकायचे असतात. पाणीवड्याची अतिशय उत्कृष्ट रेसिपी आपली तयार झालेली आहे. ही बॅच मी नंतर काढून घेते. आता या बॅचचं काहीच काम नाही आहे. आपली जी रेसिपी आहे ती छान तयार झालेली आहे. तुम्हाला ही पाणीवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. अतिशय खमंग, अतिशय पाचक, फुल ऑफ प्रोटीन. हां, तुम्ही म्हणाल की तुम्ही तर तळलं पण हे तेल जास्त पित नाही. खूप तेल पिलं असतं तर पाण्यावर तुम्हाला तेलाचा तवंग दिसला असता, पण अजिबात पोटात तेल जात नाही आणि ट्वेंटी पर्सेंट जे तेल जातं त्याची आपल्याला शरीराला गरज असते. तर हा पाणीवडा अतिशय उत्कृष्ट असा तयार झालेला आहे. तुम्हाला ही पाणीवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. पाहुणे येणार असतील किंवा आलेले असतील घरात तर ही मुगाची डाळ दोन तास आधी भिजत घालता येते, पाच सात मिनटं फेटता येते, एक तासभर आधी भिजत घालता येते आणि दुपारी त्यांना खायला एक चटपटीत पदार्थ तुम्हाला करता येतो. यातली प्रत्येक गोष्ट आपल्या घरामध्ये असते. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे खूप खूप धन्यवाद.